नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्याला आम्ही आमची मेंढरं नांदणार आहे, म्हणजे त्यांना एका धरणामध्ये धुणार आहे आणि ते तुम्हाला बघायचं आहे. तुम्ही आपला ब्लॉग कंटिन्यू करा. चला तर मग. हे बघा, आज घाटातून वाडा जाणार आहे आमचा. मरीआई माता घाट या घाटातून जाणार आहे आमचा वाडा. त्यामुळं आईला बिराडाभर काही एवढी कोकरी आणता आली नसती, म्हणून एक 3-4 तहानी कोकरी संघ आणल्या ते, त्यातलंच एक आहे. बघा दादा, आपलं दादा शेंगा पाडते ते शेंगा, हे जे बाबळीच्या शेंगा असतात ना, बघा हे असं शेकाट्याने हलवून त्या बाबळीच्या शेंगा पाडतात. मग आपले बकरी पडलेल्या शेंगा खातात. बघा अशा प्रकारे असते सर्वत्र. ह्यांना थोड्याच वेळात आता इकडून तिकडून पडकाने थोडं हिंडवून नाना नेणार आहे धरणाव, नाणून बिनून मस्त संपूर्ण ब्लॉगचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे बकऱ्या मेंढरा आपण धुलेली बिलेली सगळं संपूर्ण वातावरण मेंढराचं सगळं बघायचं आहे आपल्याला आज. कसे नाणतो आता, वळून नाणाय लागत्यात का पाण्यात शिरत्यात हे बी आपल्याला नक्की बघायचे. तर मित्रांनो, परवा दिवशी आपला मुक्काम चांबळी या गावाला होता. चांबळी गावाच्या तिथं परवा दिवशी बसलो. ता बी आपला ब्लॉग आलेला आहे. कोणी बघितला नसेल तर लवकर जाऊन आपला आता ब्लॉग बघा. चांबळीच्या वाड्याला यंदा कोरडा दुष्काळ पडलाय असं त्या ब्लॉगचं टायटल आहे आणि त्या ब्लॉग आपला शूट करून अपलोड बी झाला आहे. कोणी बघितला नसेल तर लवकरात लवकर जाऊन बघा. आणि आजचा आपला रात्री आम्ही थापे गावाला आलो आणि थापे गावाहून आज इथं आमचं एक इथं धरण आहे, थापे धरण म्हणून. त्या थापेच्या धरणावरती आजच्याला आम्ही मेंढरं नांदणार आहे, म्हणजे मेंढरं धुणार आहे. आणि ते मेंढरं धुवायचा ब्लॉग आजचा आपला शूट चालू आहे. हाही ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा आणि संपूर्ण ब्लॉग बघा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला खूप आनंद झाला, खूप भारी वाटलं. तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळं आपलं यूट्यूब चॅनलवरती 2K subscribe पूर्ण झालेले आहेत. लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जा मित्रांनो. या उन्हाळ्यापर्यंत आपल्याला 10K करायचं आहेत आपल्या यूट्यूब चॅनलचं. तर तुम्ही असाच सपोर्ट करा आणि तुमच्या ह्याच प्रेमामुळं आपलं आज यूट्यूब चॅनलवरती 2K subscribe झालेले आहेत. असंच तुमचं माझ्यावरती प्रेम राहू द्या. आपलं ब्लॉग कंटिन्यू बघत जा. चला आता आपण आपली मेंढरं धुवायला चालवल्यात, तर ब्लॉग कंटिन्यू करा.
मित्रांनो, आम्ही चौघ जण आहे. चौघांची बी मेंढरं आज नानायच्यात. मागच्या वेळेस कातरली ते मिशनीचं तेल त्यांच्या अंगावरती भरपूर लागलेले आहे आणि तेल आज ते धुवून जावं यासाठी चौघांची मेंढरं नानायच्यात, पवनी घालायच्यात धरणामध्ये. ता चालल्या ते मोरं दोघं गेल्यात, पाठीमागं दोघं जणी. दोघं म्हणजे ही माझ्या पाठीमागची आमची मेंढरं आणि आमच्या मेंढरांच्या पाठीमागं आमच्या भाऊंची मेंढरं आहेत. अशी फार पाठीमागे आहेत भाऊ. आम्ही आले चाललोय बघा, आता पाणीच चाललोय न्हाणण्यासाठी. सकाळ सकाळी न्हाणून घ्यायचे. मित्रांनो बघा, आपलं दादा मोरं चालल्या ते. आणि हे बघा वरती एवढ्या मोठ्या गवताला, राखीव गवताला कोणीतरी काडी लावली. सहज काडी लावली, त्याला लावणाऱ्याला काय वाटलं नसेल, पण आता बघा त्या माणसाचं जवळजवळ संपूर्ण पावसाळ्याचं नुकसान. पावसाळ्यात एवढं गावात मेहनतीने वाढवलेलं संपूर्ण जळून खाक झालं. बघा किती जोरदार जाळ चाललाय वर. बघा वर जे धूर चाललाय तिथं गवत जळतंय ते, आणि ते गवत जळतंय. आणि बघा आमची मेंढरं चालल्यात खालून, जाता जाता दिसलं ते तुम्हाला दाखवते. हो का, हो का, या ठिकाणी बघा, या ठिकाणी किती जाळ लागलाय. जवळजवळ संपूर्ण 4-5 महिने पावसाळ्याच्या दिवसात ते गवत कोणाला चारून नाही दिलं, त्या बिचाऱ्याने वाढवलं, एवढं गुरंबिरं चारली नाही. आणि ते आता कापून त्या गवताच्या पेंड्या बांधायच्या होत्या त्यांना. त्या गवत म्हणजे या दिवसात ती कापतात आणि ते गवत कापलं की संपूर्ण उन्हाळभर त्या गुरांना जातं. त्यांच्या काय त्यांच्या थोडीफार गुरं असतील त्या गुरांना संपूर्ण उन्हाळभर ते गवत चारतात. पण या माणसाचं संपूर्ण उन्हाळ्याचं नुकसान झालं. काडी लावणाऱ्याला थोडी पण लाज वाटली नाही की आईला आपण काय केलं. अरे अशा ठिकाणी खूप अवघड केलं त्या माणसाचं बिचाऱ्याचं यार त्याने. बघा वरती जाळ लागलाय, वर धूर चाललाय, त्याला दिसत नाही इथून. हो का, हे बघा या ठिकाणी जाळ लागलाय त्याला, भरपूर खूप नुकसान केलं राव. हे बघा वरती जे दोन माणसं दिसतात ते विजावतात ते, त्यांना काय आग विजना, एवढी जबरदस्त आग लागलेली आहे या माळाला. बघा ते दोघ जण ती विजावतात ते मग आग. हे आमची मेंढर चाललो आम्ही धुवायला, पवायची मज्जाच मज्जा आहे आता, आम्ही बी भरपूर पावणार. तर मित्रांनो आता आलेलो आहे आपण थाप्याच्या धरणावर. बघा थापे धरण हे आहे, थाप्याचं धरण. आपली मेंढरं लागली पाणी प्यायला, दादा गेल्यात मोर, हिथंच घालायच्यात पवनी. हे आमचा बाप्पू तात्या. असं हिथनं असं पार तिकडं वर वर बरंच लांब आहे. असं हे आपलं थाप्याचं धरण. इथं मेंढरं प्यात्यात आहे पाणी, तर पाणी पाजून आताच पवनी घालायची ते.
बघा धरणात चालली मासेमारी.
अगं त्या वरनं गेल्या तरी जमत आता.
इथं मासं पकडायचं काम चाललंय. ही आमची मेंढर आत्ताच घालायच्यात पहुनी. आमचा बिव्या, बिव्या काय आणलंय हे तू? काय नाव काय त्याचे? चिंगी. चिंगी. बघा आमच्या बिव्याची लाडकी चिंगी, ह्याचं नाव आहे चिंगी. हे आमची मेंढर आता इथं घालतो पहुनी मस्तपैकी. हर होय. पा हे आमचं बापू त्या दादा.
व्हिडिओ काढतोय.
काढून जळून त्याचा
हे बिव्या
तू मन किती आला?
बकरी दुयाच्यात बकरी.
नानायच्यात ते नानायच्यात.
ना नाही त्यात, ना नाही त्यात.
बघा बापू त्या चालला मोर. तर मित्रांनो मेंढरं नांदतानी मी पाण्यामध्ये शिरलो होतो, म्हणजे पुढं पुढं बोलवायला लागतात आणि पुढं ज्याला पोहता येते त्याने पोहत जावं लागतं. तर मी पाण्यामध्ये पोहत होतो त्यामुळं आणि बाकीची मेंढरं अडवत होती, त्यामुळं आपलं मेंढरं नाणायचा काय व्हिडिओ शूट करता नाही आला. आता आम्ही मागच मेंढरं नाणून आलोय. बघा आता थोड्याच वेळात आपल्या मरीआई घाटामध्ये जाईल, तिथलं बी तुम्हाला वातावरण दाखवतो. बघा आता हे गावात गावतातनं चाललोय मी. आज शेकाटा माझ्याजवळ आहे, मी मोरं बोलावतोय.
पाळ म्हणायचं, पोळाचा डोंगर म्हणजे त्याचं नाव पोळ आहे.
बघा मित्रांनो हा एक प्रकारचा डोंगरच आहे. हा जे तुम्हाला वरचं असं वरपर्यंत डोंगर दिसतोय का, या डोंगराला नाव आहे पोळाचा डोंगर. म्हणजे मला आता सांगितलं दादांनी, पूर्वीन पाळ नाव पडलेलं आहे त्याचं. बघा असा डोंगर आहे. करवंदीची जाळी घावली आपल्याला पोळाच्या डोंगरात. पोळाचा डोंगर माणसाला वेगळंच नाव आहे, पण पूर्वीन पाळ नाव आहे आपल्याला काय तवा हाय तर हाय बाबा. ही करवंदीची जाळी मागून येते ते मेंढर, खालून नानाची न भाऊची चालल्या ते, आमची वरण डोंगराच्या बरगाडाने चालल्या ते. बरगाड म्हणजे अशी एका कडेने खालच्या साईडने चालली की त्याला बरगाड म्हणतात आमच्या भाषेत. तिकडून चालल्या ते आमची. माझ मी मोहरं बोलवायला आहे, मी मोहरं बोलावते. दादा आहेत साईडचे हाणायला आजच्याला.
मित्रांनो, हे दिसते हे आपली आकडी आहे. ही दादांजवळ असती. जो मोहरं बोलावणार त्याने ही आकडी घ्यायची असती. दादांनी दिले मला आकडी, मी घेतले आकडी. आता आपली मेंढरं माझ्या मागं चालले ते. बघा कसं काय वातावरण. वरती गाव इकडलं खालचं गावात कापले, वरचं गावात कापले नाही. जे गावात कापले त्या साईडने आम्ही चाललेलो आहे. म्हणजे मी चालले, माझ्या मागं बघा कशी मेंढरं चालले ते आपली. शेकाटा बघा किती लांब आहे. ह्या काळकाला शेकाटा म्हणतो आम्ही, शेकाटा. बघा घाटात लागणारं मरीआई माता मंदिर आहे. हे मरीआई मातेचं मंदिर. आता लागलाय आम्हाला घाट. मित्रांनो बघा ही आपली घोडी मरीआईच्या घाटातनं. गोये डांबरी रोड आहे, त्यांचं पाय घसरू पण शकतात. खूप हळूहळू चालले. आमची मेंढरं मोरं गेल्यात, मी आपली घोडी नेऊ लागतोय. तुम्हाला माझा फेस दाखवतो. हे बघा गाड्या किती जोरात जाते ते घाटातनं. बघा मरीआई मातेचा घाट, मरीबाई घाट म्हणते त्याला. ह्यो जो घाट आहे ना, ह्यो आता आमची घोडी उतरते ते. या घोड्याला धरलाय मी. याचं म्हणजे हे बोजा ते पाडतोय जाग्या अंगावला, बोजा सोडून देतोय जाग्या ह्या साईड त्या साईडला, आणि ते बोजा सोडून देतोय. त्यामुळं मी थांबलो धरू लागायला ह्यांना व्हायच घाटातनं घोडी खाली काढून द्यायचे ते. हा हे संपूर्ण असा घाट, घाटाचं वातावरण बघा कसा घाट आहे.
किती पोऱ्या गुरु तुला
हे बघा घाट बघा कशी पिळणं बिळणं, जवळजवळ 5-6 पिळणं वलडून आलोय आम्ही.
गुरु लाद देतोय माघारी तुला दुन्ना.
5-6 पिळणं वलडून आलोय. आणि हे अजून 1-2 असतील माझा अंदाजे, एक अजून एक 2-3 वळणं आहेत अजून. मरीआईचा घाट वलांडतोय आता. काकीची घोडी मोर आहेत, आमची घोडीमध्ये आहेत, मागं नाणी आहे आपली. बघा कसलं पिळानी, हे अशी पिळणं बिळणं घसारत्यात घोडी निसते कचाकच डांबरीवनं. मग गाडी आली आता गाडी. हे बघू शकता मोठ्या मोठ्या गाड्या येतात या घाटातनं. आपली घोडी चालल्या ते. दादा मेंढरं घेऊन गेलं, दादांनी नेली मेंढरं, आम्ही नेतोय घोडी. यांना खाली घोडी काढून द्यायच्या ते.
हे जे घोडं आहे ना, ह्या साईडला पाडतंय बिराड, ती मला धरायला लावलंय. माझा हात दुखायला लागलाय पार धरून धरून, ह्याला धरून धरून पार हात दुखायला लागलाय.
हो.
आमची नानी तर बघा बारक्या पोराला घेऊन बिराड ओढते ते आपलं. तिचे नानी का सुद्धा 2 घोडी आहेत, आमच्याकडं तर 4 घोडी आहेत. 4 घोडे असून सुद्धा भरपूर हाल आहे. बघा असं असतंय बकरीवाल्यांचं जीवन. बकरीवाल्यांचं एवढं हाल असत्यात अशा प्रकारे. मी आता परा वर मधल्या घाटापासनं आपले घोड्याचं हे गज बघा कसा धरलाय आणि असं रेटायला लागते पलीकडं. माझा हात पार दुखून आलाय तरी काही इलाज नाही. हे घोडंच तसलंय की ते जाग्यावर एका साईडला कलवून देते, जाग्या बोजाच खाली पाडते. मग ते बोजा पडला तर लय लफडा होऊ शकतो, लय आम्हाला म्हणजे तारा त्रास आहे त्याचा.
चल की ना.
आणि त्यामुळं
दंबाया येते या. काय कुठे नसती गोड्याने पाडली नसती पाडली आता तुझी मोठ्या मोठ्याने आरड.
बघा हे असं धरलंय, हात तर खूप दुखायला लागलाय तरी पण धरलंय.
तुझा काय बारीक आहे का बाया? तुझ्या अंगाला बी एखाद्याचं काळी फुटे
काय करणार, परिस्थिती भाग पाडते असं काम करायला.
बापांची येण्याचा.
कोणाची इच्छा असते शाळा सोडून काम करायची?
आता तू बोंबला
बघा हे तर एक आले, हे तर एक वळण आले.
याला गोड्याने वजन पाडलं ना, ह्याच्या बुथत बसला मी वाटता खरंच बसलो.
हे बघा आई काय बी म्हणते, बोध बसले म्हणते ह्या गोड्यावर.
आला आज ह्या गोड्याने पाठान दिलती वजन असल्या सडा सडा
बघा आलं वळण, अजून एक म्हणजे वळण आले, रिक्षा आलाय आता, वळण आला. स्वामी समर्थ. पलीकडे आपली मेंढर आहेत मित्रांनो. घाटात म्हणजे घाटात मेंढर सुद्धा खाली चालल्यात, घोडी सुद्धा खालीच चालल्यात. असं थांबवीत थांबवीत न्यावं लागते आईला असं काम. एक हे बघा तायडीने डोक्यावर घेतलाय टप.
आता द्या द्या ना.
बघा हे आमची आर्ची पहिलीला आहे. जवळजवळ आज आम्ही 7-8 किलोमीटर चालत आलोय. आमच्यासोबत आमची आर्ची सुद्धा 7-8 किलोमीटर चालत आले. बघा आर्ची सुद्धा 2 घोडी ओढते. म्हणजे बघा आमची छोटी छोटी बारकी पोरं सुद्धा खूप काम करतात. बघा हिने 2 घोडी वाढल्या ते आणि पहिलीलाच आहे. कितीला आहे आर्चे?
पहिली.
हा बघा पहिलीलाच आहे तरी 2 घोडी ओढून आणल्यात त्यांनी. म्हणजे खूपच मोठं काम केलंय. आईला 4 घोडी वाढता येत नव्हती, त्यामुळं आर्चीने 2, दीदीने 1 आणि आईने 1 अशा पद्धतीने घोडे आणल्यात आमची. काय हो मामा, चांग भलं चांग भलं.
बाळूमाई नाव चांगलं.
मित्रांनो आता एका टमटममध्ये एक माणूस गेला, तो आम्हाला पाहून म्हणला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. खूप भारी वाटलं यार. आमचे देवाचं नाव सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण देशात गाजले.
देव दे बिराड चुकून मग काय.
बघा मित्रांनो कसा बसा उतरलाय मरीआईचा घाट. दिले यांना घोडी काढून पटांगणाला. ही चालली आता. आता मी जाणार मेंढराक. कसा बसा उतरलाय बाबा घाट, आका हात दुखायला लागलाय माझा. काय चला बघूया मेंढरांचं वातावरण. बघा पाठीमागच्या साईडने घोडी चालल्यात आपली. मरीआईचा घाट एक 2-2.5 किलोमीटरचा घाट असेल वरून खालीपर्यंत. आणि त्या घाटातनं आत्ता आपली घोडे आलेली आहेत. तर आमचं एक घोडं डायरेक्ट भिराडच सोडून द्यायचं एका साईडला, डायरेक्ट बोजाच पाडायचं, जागेवर एका साईडला कलवून द्यायचं, मग ते पाडायचा बोजा. तर एका हाताने धरून त्याचा बोजा आणला, कसा तरी घाट पास केलाय आता. घाट पास करून आता मी चाललोय मेंढराक. आता आपल्याला मेंढराचं वातावरण बघायचे. तर मित्रांनो मागाशी गेल्यात भेराड, आता चालल्यात आपले मेंढरं. आता थोड्याच वेळात मेंढरं आपली वाड्यापाशी पोचतील. आता पोचतात चाललेच बघा चालल्या ते. आता खूप अडचणीत जाणार आहेत, त्यामुळं व्हिडिओ शूट करता नाही येणार. तर मित्रांनो असेच आपले बकऱ्या कुडचे व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.